लोखंडाची टाकी अशी वरून कट केलेली आहे. या एका टाकीचे दोन भाग केलेले आहेत, एका टाकीचे दोन भाग केलेले आहेत, एक भाग एका गाईला आणि एक भाग दुसऱ्या गाईला. आणि तर नमस्कार मित्रांनो, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की आपण जे गाईसाठी किंवा बैलासाठी किंवा इतर जे जनावर आहेत, तुमचे जे को गोठ्यामध्ये जे इतर जनावर आहेत, तर त्या, त्या जनावराचा आपण जे गोठा तयार करायचा आहे ते गोठा एकदम कमी पैशामध्ये, गोठा किंवा शेड एकदम कमी पैशामध्ये कसे तयार करायचं आहे आज तर या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर नमस्कार मित्रांनो, शेती डॉट कॉम या यूट्यूब चॅनलवरती तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करून घ्या, जेणेकरून येणारे प्रत्येक जे व्हिडिओची नोटिफिकेशन आहे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे की तर मित्रांनो तुम्हाला दाखवतो की कशा प्रकारे इथं जे पाठीमागं पाहू शकता की शंकरी गायचा जे एक शेड केलेला आहे, तर कशा प्रकारे एकदम कमी पैशामध्ये तुम्ही देखील तुमच्या ज्या शंकरित गाई किंवा इतर तुमच्याकडं म गाई म्हशी किंवा शेळ्या मेंढ्या आणि बैल जे तुमच्या शेतात जे काम करणारे जे जनावर आहेत तर त्याच्यासाठी तुम्ही एकदम कमी पैशामध्ये कशा प्रकारे शेड बनवू शकता, तर आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो, तर तुम्ही इथं पाहू शकता की वरची जी उभारणी केलेली आहे, तर वरची जी उभारणी केलेली आहे तर वरच्या उभारणीमध्ये तुम्हाला दाखवतो की साईडच्या ही जी आहे सिमेंटाची जी डीळ आहे तर ही सिमेंटाची डीळ वापरलेली आहे. तर या सिमेंटाच्या डिळीचा वापर करून अशा प्रकारे इथं एक डीळ आणि एक पाठीमागे एक डीळ आणि त्यांना जे वरती लावलेलं आहे तर वरती काय लावलेलं वरती पण तुम्हाला दाखवतो की व्हिडिओमध्ये तुम्हाला हे बघा, हे वरती जे लावलेलं आहे वरती जे आपले शेवरी शेवरीचे जे लाकडं आहेत तर शेवरीच्या लाकडाचा आडू तयार केलेला आहे आणि शेवरीच्या लाकडाचा आडू तयार केलेला आहे. आणि एकदम वरचा पाहिला की हे इथं पाहू शकता हे चॅनल वापरलेलं आहे. तर जे सी चॅनल असते दोन इंची दोन इंचीचा सी चॅनल वापरून इथं अशा प्रकारे जेणेकरून जे शेड आहे एकदम मजबूत आणि टिकाऊ राहू शकते बघा. तर इथं पाहू शकता की आणि त्यांना जे वरती याचं जे आता शेड एकदम हे उन्हाळ्यामध्ये उन्हाळ्यामध्ये कसल्या प्रकारच्या शेडमध्ये अशी गरमी तयार होऊ नये म्हणून व्हेंटिलेशनसाठी बाहेरून जे आहे तर हे जाळीचा वापर केलेला आहे आणि जाळीच्या बाहेर ग्रीन नेट लावलेले आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये जे बाहेरचे जे पावसाचा वसाडा आहे पावसाचा वसाडा शेडच्या आतमध्ये येणार नाही. आणि जे खाली खालची जी जमीन आहे खालची जमीन चांगली राहण्यासाठी तर इथं मुरमाचा पूर्ण असा मुरमाची मुरुम टाकू टाकू पाणी पाणी टाकू टाकू इथं पूर्णपणे अशी गच्ची चांगली केलेली आहे. आणि तर वरती जे आहे वरती जी आपल्या जी नदीमध्ये वाड्यामध्ये जी पान नावाची जी वनस्पती असते पान आणि ज्या तुरीच्या ज्या तुराट्या आहेत तूर बडवल्यानंतर ज्या तुरीचे जे उरलेले जे समजा अवशेष राहतात त्याला तुराट्या म्हणतात बघा. तर तुराट्या तुराट्या अशा शेडवरती टाकून दिल्यात आणि तुराट्या शेडवरती अशा टाकून दिल्या टाकून दिल्यात आणि याच्यामध्ये पावसाळ्यामध्ये याच्यामधून जे आहे पाणी, कसल्याही प्रकारचं पाणी लिकेज होऊ नये म्हणून तर याच्यावरी ताडपत्री जी शेततळ्याची आपण शेततळं बनवतो तर शेततळ्यामध्ये एक चांगल्या क्वालिटीची जी जुनी आपण जुन्या देखील ताडपत्रीचा वापर करू शकतो. एकदम जाड अशी ताडपत्री याच्यावरती टाकलेली आहे. तर जाड ताडपत्री याच्यामुळे टाकलेली आहे की एकदा जर केलं आपण तर याला प जे पाऊस आहे, पावसां पावसाचे जे पाणी आहे तर पाणी क कोणत्याही प्रकारे जे आपलं जे शेड आहे तर शेडमध्ये येणार नाही. याच्यासाठी तर इथं तुम्ही पाहू शकता की अशा प्रकारे गाईची संरचना केलेली आहे. तर गाईला ह्या गाई इथं एवढा शेड आहे तर एवढ्या शेडमध्ये तुम्हाला दाखवतो की पाच गाई आणि इथं एक सहाव्या गाईची गाय आहे, ती गाय गाय सध्या बाहेर गेलेली आहे. आणि त्यांना जे गाई आहेत तर गाईला खाण्यासाठी कशा प्रकारची पद्धत केलेली तर हे बघा पाहू शकता. आता हे जे इथं गाय आहे, गाय बांधलेली तर गाईला जी आपली लोखंडाची टाकी असते ही बघा, ही लोखंडाची टाकी अशी वरून कट केलेली आहे. या एका टाकीचे दोन भाग केलेले आहेत, एका टाकीचे दोन भाग केले आहेत, एक भाग एका गाईला आणि एक भाग दुसऱ्या गाईला. आणि दुसरं पण इकडे दाखवतो की तुम्हाला जे सिमेंटाचे सिमेंटाची जी टाकी भेटते तर मार्केटमध्ये मग खूप मोठ्या प्रमाणात हे असे बघा या सिमेंटाच्या अशा टाक्या भेटतात. तर अशा टाकीचा पण वापर इथं केलेला आहे. तर याच्यामध्ये आपण हे बघा अशा प्रकारे इथं कडबा टाकलेला त्यांना खाण्यासाठी. तर कडब्याची पण नासाडी होत नाही आणि जे बाहेर बाहेरचे आपल्याला हे स्वच्छ करायला पण चांगलं सोपं राहतं आहे. आणि इथं बघा हे अशा प्रकारे तर इनं इथं त्यांना जे डास आणि माश्यापासून संरक्षणासाठी इथं फॅनचा फॅन लावलेला आहे. आणि उन्हाळ्यामध्ये ना आपण या शेडमध्ये काय केलं होतं बघा, हे हे वरती जे पाहू शकता की हे उन्हाळ्यामध्ये शेडमधलं टेम्परेचर आहे, शेडमधले उन्हाळ्यामध्ये आता तुम्हाला जे उन्हाळा होता तर आता सध्या मान्सून लागलेला आहे, तर उन्हाळ्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात चाळीस बेचाळीस त्रेचाळीस पंचेचाळीसपर्यंत आपला मराठवाड्यामध्ये आणि मराठवाड्यात मराठवाड्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात असं टेम्परेचर वाढलेलं होतं बघा. तर टेम्परेचर नियंत्रण करण्यासाठी तर इथं आपण एक अशी सिस्टीम केलेली होती. इथं एक फोगर लावलेला होता आणि इथं एक फोगर लावलेला होता. जी सोळा एम एमची जी ड्रीप असते तर सोळा एम एमच्या ड्रीपमध्ये अशा प्रकारचे होल पाडून वरती होल पाडून याच्यामध्ये आपण जे फोगर्स मार्केटमध्ये तुम्हाला कुठं पण भेटू शकतात तर हे फोगर्स लावलेच. फोगर्स आपण फोगर्सला पण कोण कसल्याही प्रकारचा खर्च न करता आपण जे आपला चार्जिंगचा फवारा आहे तर चार्जिंगच्या फवाऱ्यामध्ये त्याची जी नळी आहे तर त्या नळीचा वापर करून आपण ते फोगर लावलेलं होतं बघा. तर अशा प्रकारे इथं शेडचं नियोजन केलेलं आहे. तर तुम्ही देखील तुमच्या जे शेळीपालन किंवा गायपालन किंवा बैलासाठी तुम्ही शेडचा विचार करत असाल तर त्याच्यामध्ये असं शेड करणं एकदम कमी पैशात शेड होते बघा आणि टिकाऊ पण एकदम मजबूत आहे. आणि त्यांना जे खाद्य आहे खाद्य स्टोअर करण्यासाठी इथं पाहू शकता की हे पाठीमागं जे हरभऱ्याचा भुसा आहे, तर हरभऱ्याचा भुसा इथं खूप मोठ्या प्रमाणात आपण इथं साठवून ठेवलेला आहे, जेणेकरून पावसाळ्यामध्ये त्यांना जे सुका चाऱ्याची जी अडचणी भासणार नाही. सुका चारा आपण इथं हरभऱ्याचा भुसा आणि इथं पाहू शकता पाठीमागं ही जे कडबा कुट्टीची मशीन आहे, तर तिच्यामध्ये आपण कडबा जे आहे हे असं इथं कडबा आणून टाकलेला आहे वळईचा काढून. तर ते आपण ह्या कुटीच्या साहाय्याने जी जे कडबा आहे आपला कडबा आपण याच्या याच्या साहाय्याने काढून घेऊ शकतो आणि जे जनावरांना खाण्यासाठी पण सोपा जात आहे आणि पचा पचायला पण चांगला आहे आणि वायासुद्धा जाणार नाही. तर तुम्हाला याचं मधलचं जे मधून आहे मधलं सगळं स्ट्रक्चर दाखवलं आहे. आता बाहेरचं स्ट्रक्चर दाखवतो कशा प्रकारे इथं बाहेर याचे नियोजन केलेलं आहे. तर हे पाहू शकता, हे बघा, हे अशा प्रकारे बाहेर हे असं आहे बघा, बाहेरून शेड सर्व सर्व शेड असं केलेलं आहे. तर वरती पाहू शकता की जी शेताळ्याची जी जाड ताडपत्री असते, तर जाड ताडपत्रीचा आपण याच्यासाठी वापर केलेला आहे. आणि व्हेंटिलेशनसाठी अशी छो छोटी एक जाळी लावलेली आहे आणि जाळीच्या वरती एक ग्रीन नेटचा कापड लावलेला आहे, जेणेकरून हिवाळ्या आपलं पावसाळ्यामध्ये त्याच्यामध्ये वा पावसाचा वासाडा जाऊ नये. तर अशा प्रकारे नियोजन केलेलं मित्रांनो. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब नक्की करा. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलवर असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवरती येत राहणार आहेत. आणि शेड कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि हा असा शेड तुमच्या शेतामध्ये तुम्ही पण करू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये कळवा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.